नमस्कार सगळ्यांना, तुमचं manashi maitri या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी खूप सोपी वाटते, पण जगातल्या कित्येक लोकांना जमत नाही. स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायचं आहे का? मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. चला तर मग करूया मनाशी थेट संवाद. पहिलं, का वाटतं की आपण पुरेसे नाही? कधी वाटतं का की माझ्याकडून नाही होणार, लोक काय म्हणतील, मी एवढा चांगला नाही? हे सगळं अगदी सामान्य आहे, पण यातून बाहेर यायचं असेल तर एकच गोष्ट शिकावी लागते, ती म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. दुसरी गोष्ट, सुरुवात लहान गोष्टींनी करा. स्वतःवर विश्वास ठेवायचा म्हणजे काय मोठं काही करायचं असं नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही यशस्वी केल्या त्या आठवा. एक वेळेवर उठलो, एक दिवस मनासारखं वाचलं, कोणाला मदत केली, या छोट्या गोष्टींचा आदर करा. तिसरी गोष्ट, लोक काय म्हणतील हे विसरा. हेच तर सगळ्यात मोठं अडथळं असतं, लोक काय म्हणतील. पण लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य, तुमचे निर्णय, तुमचा विश्वास हे सगळं तुमचं आहे. लोक बदलतात, बोलतात, विसरतात, पण तुम्हीच तुमची खरी साथ आहात. चौथी गोष्ट, चुकलं तरी चालतं, परत उभं राहणं महत्त्वाचं. स्वतःवर विश्वास म्हणजे परिपूर्ण असणं नाही, तर चुकूनसुद्धा परत उभं राहता येणं हेच खरं धैर्य. स्वतःशी स असा संवाद ठेवा, हो चुकलो, पण मी परत प्रयत्न करेन. पाचवी गोष्ट, अफर्मेशन वापरा. रोज स्वतःला सांगा, दररोज आरशात बघा आणि स्वतःला तीन वाक्य सांगा. मी योग्य आहे, माझ्याकडून होईल, मी स्वतःवर विश्वास ठेवतो. हळूहळू मन त्या गोष्टी खरं मानायला लागतात. मित्रांनो, तुम्ही कितीही वेळा पडला असाल, चुकला असाल, तरीही तुमच्यात ताकद आहे उभं राहून पुन्हा चालायला. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जगाला तुमचा विश्वास दाखवण्यासाठी आधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. चला, आजपासूनच सुरुवात करूया. हो, मी स्वतःवर विश्वास ठेवतो. हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतःवर विश्वास कसा ठेवता हे खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण सगळे एकमेकांना प्रेरणा देऊया आणि manashi maitri करूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.